नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असे पारंपरिक पद्धतीने जे आपल्या आजीनी किंवा आईनी आपल्याला बनवून दाखवले बनवून दाखवलेले हुलग्याचे शेंगोळे. तर त्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतले. इथे हे हुलग्याचं पीठ घेतले मी, एक अर्धी वाटी भरून घेतलेली आहे आपण इथं. हे पीठ मी घरी जात्यावरच दळलेले, मस्त झालंय बारीक एकदम. त्यासाठी इथं लागणार आहे आपल्याला ह्या सहा सात मिरच्या, जरा तिखट मिरच्या आहेत. इथे लसूण पाकळ्या घेतल्यात आपण, जवळजवळ पंधरा वीस लसूण पाकळ्या घेतल्यात, कारण ह्या पदार्थाला लसूण जास्त लागतो. कोथिंबीर घेतली आहे जरा जास्त प्रमाणामध्ये आपण इथं. जिरं लागणार आहे आपल्याला, थोडासा हिंग लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे, थोडं तेल आणि पीठ मळण्यासाठी पाणी. सगळ्यात आधी इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आपण. ह्याच्यामध्ये पहिलं वाटण तयार करूया. शेंगोळ्यांना म्हणजे पहिलं वाटण महत्वाचं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण आपण तयार करून घेतो इथं. मिरच्या जरा तोडून टाकते मोठ्या असल्यामुळं. ह्या जास्त तिखट मिरच्या आहेत, थोड्या कमी टाकते. तुम्हाला आवडल्यास तुम्ही झणझणीत पण बनवू शकता. लसूण टाकते सगळा, हा घेतलाय आपण दहा ते पंधरा पाकळ्या. आपण इथं जिरं पण टाकतोय, जरा जास्त प्रमाणात जिरं टाकायचे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर आहे ती पण टाकून घेतोय. आणि हे सगळं वाटण आपण छान वाटण आपण थोडं पाणी टाकूया. बघू शकता अशा पद्धतीने आपण हे वाटण वाटून घेतले, जरा भरडच काढून घेतलेले आपण. आता इथं आपण पीठ मळून घेऊया. पीठ अर्धी वाटी इथं पीठ घेतलेले आहे आपण. त्यात टाकूया चवीनुसार थोडंसं मीठ, थोडं आपण तेल टाकून घेऊया कच्चं, म्हणजे आपले शेंगोळे मस्त सॉफ्ट आणि मऊसूत होतील. आणि ह्यात जे आपण हिरवं वाटण वाटून घेतलंय हे थोडंसं टाकून घेते ह्याच्यामध्ये मी. आणि हे पीठ आपण मस्त आता इथं मळून घेऊया. मी थोड्या प्रमाणातच करते, जास्त करत नाहीये. थोडं थोडं पाणी टाकूया आता इथं. जसे आपण भाकरी बनवतो अशा पद्धतीचा आपल्याला हा गोळा मस्त बनवून घ्यायचा आहे.
मस्त आपला आता हा हुलग्याच्या पिठाचा गोळा बनवून झालाय. आता थोडं चार टिपके ह्याच्यावर तेलाचे टाकूया, म्हणजे आपलं पीठ छान होईल. तर बघू शकता तुम्ही मस्त आपलं हे पीठ तयार झाले. कलर पण छान आलेला आहे. ह्याच्या आधी पण मी शेंगोळ्याची मी सगळ्यात आधी मी रेसिपी बनवायला लागली त्यावेळेस मी व्हिडिओ टाकलेली आहे. आणि ही आपण प्रॉपर हुलग्याचं पीठ वापरून ही शेंगोळे तयार करणार आहे आज. आता इथं आपण गॅस लावतोय, कढई ठेवली मी. कढई थोडी तापली की ह्यात टाकूया तेल. साधारण एक पळीभर आपण तेल टाकले. तेलामध्ये आपण थोडं जिरं टाकूया वरून, अजून थोडं अख्खं. इथं ह्या कढीपत्ता घेतलाय, आपण आपल्याला टाकायचा इथं. एक फांदी घेतली कढीपत्त्याची मी. हां, आता इथं आपण जिरं टाकले, त्याच्यामध्ये आपण टाकतो हिंग. हिंग टाकल्यानंतर ह्यात कढीपत्ता आणि हे जे आपण वाटलेलं वाटण आहे हे टाकून घेतो याच्यामध्ये. आता हे वाटण आपण छान असं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आता याला मस्त तेल सुटले, बघू शकताय तुम्ही, छान परतून निघालंय वाटण आपलं. त्यात लसूण असल्यामुळे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं हे, नाहीतर उभरट वास येईल, कारण ह्या रेसिपीमध्ये लसूण जास्त वापरतो आपण. व्यवस्थित परतला पाहिजे आपल्याला. आता हे मिक्सरचं भांड आहे आपलं, ह्याच्यामध्येच आपण थोडं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे भांडे पण आपलं चांगलं व्यवस्थित निघेल. आता हे आपल्याला साधारण एक ग्लासभर पाणी टाकून आपण हे आदन तयार करणार आहे याचं. शेंगोळ्याच्या जे आपला सार असतो म्हणजे जे सूप असतं ते हिरव्या कलरचं सुंदर वाटतं, त्यामुळे ह्यात मी हळद वगैरे काही टाकणार नाही. कारण इथं आपण एक ते दीड ग्लास पाणी मी इथं ओतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि ह्या आदनाला आता मस्त आपण उकळी आणूया. आता आपण जे हुलग्याचं पीठ आहे ते त्याचे शेंगोळे बनवायला घेऊया. व्यवस्थित हातावर मळून साधारण ह्या आकाराचे आपण इथं शेंगोळे बनवून घेतोय.
हम्म बघू शकता आपण हे ह्या प्रकारचे आपण इथं शेंगोळे तयार केलेत. हे फक्त मी लावलेत असे डिझाईन नुसार. तिथं आपलं पाणी पण छान उकळले. आता जे आदन ठेवले शेंगोळ्यासाठी ते आता आपण इथं तर हा एक एक शेंगोळा अशा पद्धतीने हे बनवले. आदनामध्ये आता सोडून देऊया. अशा प्रकारे हे आपण ह्याच्यात सोडून दिल्यात आणि मस्त हे जवळजवळ एक सात ते आठ मिनिटं ह्याला व्यवस्थित आपण इथं शिजून घेणार. तर इथं आपण एक पाच मिनिटं झाकण टाकूया, म्हणजे आपले शेंगोळे व्यवस्थित आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील. तर आता इथं बघू शकता तुम्ही पाच ते सहा सात मिनिटं झालेत, आपले शेंगोळे मस्त तयार झालेले आहेत. कलर पण छान आलाय आणि वास तर एकदम एवढा भारी येतोय. आता आपण इथं गॅस बंद करून घेतोय. आता गॅस बंद करून आपण कढई खाली घेतली. ह्याचं सूप पण चांगल्या पद्धतीने झालाय, घट्टपणा आलाय त्याला थोडासा, कारण नुसते शेंगोळे चांगले लागत नाही, त्यात सूप महत्वाचं आहे. बघू शकता गरम गरम आपण इथं वाढायला घेऊया. आता हे तुम्हाला जरी पाण्यासारखं दिसलं तर ह्याची टेस्ट आहे ना खूप सुंदर लागते. जरा पसरत ताटात घेतले म्हणजे गार होईल. बघू शकता तुम्ही एक पाच दहा मिनिटातच आपला हा मस्त पारंपरिक पदार्थ तयार झालेला आहे. खूप छान लागतो, सूप पण प्यायला मस्त लागतं गरम गरम पावसाळ्यामध्ये. हा पदार्थ तुम्ही नक्की बनवा आणि मला नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.